सर, सुरज
किरकोळ माणसं आहेत.
सर, अमित शाह का बयान.
चव्हाणांवरची चार्जशीट दाखल झाली आहे, त्यांची मालमत्ता देखील जप्त करण्यात आली आहे.
भारतीय जनता पक्षाची मालमत्ता ज्या वेळेला जप्त होईल इलेक्ट्रॉल बॉन्डच्या घोटाळ्यानंतर, त्यानंतर मी सुरज चव्हाण यांच्या प्रॉपर्टी जप्तीवरती मी बोलेन. माझी पण प्रॉपर्टी जप्त झाली, आमचा काय संबंध आहे? भारतीय जनता पक्षाचं एक्सटेंडेड ऑफिस म्हणजे ईडी आहे ना. गुन्हेगारांकडून पैसे घेऊन पक्ष चालवणारे भाजपसारखे जे लोक आहेत त्यांच्या प्रॉपर्टी जप्त होत नाहीत. लॉटरी किंग ज्याच्यावर ईडीची कारवाई झाली तो तेराशे कोटी रुपये भाजपला देतो. असे अनेक आहेत गुन्हेगार ज्यांच्यावर ईडीने कारवाई केली आहे आणि भाजपने ते पैसे स्वीकारले आहेत. भाजपच्या अध्यक्षांनी गेल्या पाच वर्षामध्ये म्हणजे पहिले गुन्हेगार नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, दुसरे गृहमंत्री, भाजपचे अध्यक्ष.
सर, हे पैसे स्वीकारले म्हणजे कमिशन होतं की टक्केवारी होती?
या कुठलं
जे इलेक्ट्रॉन
चंदा दो धंदा लो, त्या चंदा दो धंदा लो म्हणजे वॉशिंग मशीन हे अशा गुन्हेगार प्रवृत्तीच्या उद्योगपतींसाठी भाजपने निर्माण केलं. आता फक्त मी शोधतोय विजय मल्ल्या, नीरव मोदी, दाऊद इब्राहिम यांची नावं इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदीमध्ये आहेत काय?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सूरज चव्हाण की जो प्रॉपर्टी है वो जब
सर, काल काल तुम्ही एक अजून वक्तव्य केलं होतं की अजून नऊ अशा कंपन्या आहेत ज्यांची नावं मी लवकरच जाहीर करेन.
देणार ना.
त्या
अजून तीन हजार इलेक्ट्रॉल बॉन्डची माहिती यायची आहे समोर.
सर, अमित शाह का बयान आया इलेक्टोरल बॉन्ड को लेके कि जो कोर्ट ने आदेश दिया है उसमें कुछ सुधार करना चाहिए और पूरी तरीके से जो है इसको बंद करना चाहिए.
उनके ऊपर विश्वास मत रखिए, वे भ्रष्टाचार भ्रष्टाचार करने वालों को मदद करने वाले लोग हैं. बात करते हैं भ्रष्टाचार खत्म करने की और पूरी पार्टी भ्रष्टाचार से लिप्त है.